ऑलरेडी माझं सर्वच वाईट झालेलं आहे. माझं काही चांगलं केलं आहे का तू? माझं काय चांगलं झालं आहे म्हणून तू माझं वाईट करणार आहे आणि वाईट करण्याची भाषा वापरणार मला तू? सर्व माझं वाईटच झालं आहे. आज माझ्या पोराचा वाढदिवस होता आणि त्यावेळेस तो माझ्याजवळ नव्हता आणि मी त्याच्याजवळ नव्हतो. याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट काय? अजून काय नेमकं वाईट करणार? वाईट होईल म्हणजे सर्वच वाईट झालं आहे माझ्या आयुष्यात. मला स्वतःसाठी जगायचं आहे आता, कुठं तर लांब निघून जायचं आहे. नको मला तुमची बंधनं. काय मला घेणं देणंच नाही आहे कोणत्या गोष्टीनं. सर्व विसरत चाललो आहे आता मी. यातून कसं तर मी बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय. मला तशा धमक्या द्यायच्या नाही, लय वाईट होईल म्हणून. सर्वच वाईट झालंय माझं, अजून काय वाईट होणार आहे? खूप वाईट वाटतंय मला या गोष्टीचा की बाबा आपण त्यांना मान सन्मान देऊन म्हणजे अजून पण त्यांना व्यवस्थितच बोलतोय आणि त्यांनीच आपल्यावरती उलट अजून आपल्यावरतीच आरोप टाकायचे. माझा कितीतर प्रयत्न चालूच आहे, होता पण आहे पण, की सर्व काही नीट होऊन जावं म्हणून. लय नाटकं करायचे नाहीत आणि त्यांनी दुसऱ्यांनी मला मध्ये बोलायचं संबंध नाही कोणीच, आणि मी कोणाचं ऐकणार पण नाही दुसऱ्यांचं. काय ऐकू मी? कोणी मला साथ दिली म्हणून कोणाचं ऐकू मी? कशामुळं ऐकू मी? उगाच जास्त तसले नाटकं करायचे नाहीत. नाटकं केलं ना माझं मग टाळकं हलतं. लांब निघून जाणार आहे मी कुठेतरी. जसं मी निघून गेलो होतो ना मागं, तसंच निघून जाणार आहे आणि आता परत पण नाही येणार मी. खूप वाईट वाटतंय मला एवढं, कसं सांगू आता, कसं कंट्रोल करतोय ते माझ्या जीवालाच मलाच माहीत. कसे दिवस मी काढतोय ते माझं मलाच माहीत. यांना काय उगं बोलतात काहीतरी. एवढं वाईट करून पण वाईट काय अजून करणार? सर्वच वाईट झालंय माझं आयुष्यात. वाट लागली आहे माझी पूर्णपणे. वाट लावून सोडली. कोणी काय केलंय माहीत नाही तुम्हाला, म्हणून अजून धमक्या देताय. होऊ द्या, जे व्हायचंय ते होईल.
निघून गेलो ना कुठेतरी मी, परत तोंडच नाही बघायला भेटणार माझं. आणि ज्यावेळेस मी निघून जाईल त्यावेळेस तो लास्टच व्हिडिओ असणार माझा. मग त्याच्यानंतर व्हिडिओत पण नाही समजणार की बाबा कुठं आहे आणि का आहे, काय नाही समजणार नंतर. किती नाटकं असतात. दिला ग विचार सोडून दिला मी, सर्व पूर्ण विचार करायचा दिला सोडून मी. काय उपयोग राहिला नाही आहे त्यात. त्यामुळं काय विचार करणार आता मी? मला सांगा ताईनो दादांनो, आज ज्या परिस्थितीत मी आहे सर्व वाईटच झालंय ना माझं. मग ह्यांनी आणखीन काय वाईट करतील बरं माझं? आता वाटत असेल फोन बंद केलाय, स्विच ऑफ केलाय, फोन कट केला बोलताना. काय म्हणून बोलणार मी, कशामुळं बोलणार? संबंधच राहिला नाही आहे बोलण्याचा. कोणत्या अधिकारानं तरी बोलू, काय अधिकार राहिला आहे माझा? एकदम सोडून दिलंय सर्व काही मी. कोणावरती अधिकार कशाला गाजवायचा बाबा आपण, आणि कशामुळं, कोणत्या हक्कानं? त्यामुळं लांब राहायचं आणि आपलं आपलं जीवन आपण जगत राहायचं असं ठरवलंय. जाईल कुठंतरी निघून, जिकडं माझी इच्छा होईल तिकडे. परत तोंड पण नाही बघायला भेटणार. काय करून नाही घेणार मी, काय नाही करून घेणार मी. आता काय पण समजायला.